NASHIKच्या कश्यपी धरणातून गंगापूर धरणात सोडलेल्या पाण्यास स्थानिक नागरिकांनी विरोध दर्शवला आहे. दोन दिवसापासून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. स्थानिकांना पंचवीस टक्के पाणी शिल्लक ठेवण्याचा निर्णय नसताना असताना धरणात अठरा टक्केच पाणी शिल्लक होते. अशातच दोन दिवसात चार टक्के पाणी सोडण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर ग्रामस्थ आक्रमक झालेत. कश्यपी धरणाच्या प्रवेशद्वारावरच गावकऱ्यांनी आंदोलन सुरू केलं आहे.
मी धोंडेगावचा रहिवासी आहे. या ठिकाणी आमच्या चार खेड्याच्या ध- धरणामध्ये या जमीन जमिनी गेलेल्या आहे. विषय असा आहे का आम्हाला जे आरक्षित पाणी राहायला पाहिजे, पण त्या ठिकाणी शासन कुठेतरी आम्हाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. काल आम्ही अ, परवा पाणी सोडण्यात आलं या ठिकाणी आणि काल आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांशी भेटायचं होतं, परंतु इलेक्शनच्या कारणास्तव साहेब काही भेटले नाही त्या ठिकाणी. उपजिल्हाधिकारी आम्हाला त्या ठिकाणी भेटले आणि त्यांनी सांगितलं का पाण्याचा विषय हा काही माझ्याकडे नाही आहे किंवा पाणी हे कोणी सोडायला आदेश दिले हे काही आम्हाला माहीत नाही. परंतु या ठिकाणी आम्हाला जे काही इथल्या अ, पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश असल्यामुळं हे पाणी सोडण्यात येते. परंतु ह्या ठिकाणी साहेब आमचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे का पिण्याच्या पाण्याचा आहे. आज आम्हाला शेतीला पाणी नको आहे, परंतु भविष्यात आता बघितताय तुम्ही का आज पाऊस नाही आहे, हा जून अखेर संपत आलेला आहे, पाऊस नाही, उद्या भविष्यात पाऊस पाणी जर नाही पडलं इथं चारशे मुलांची आमची आश्रमशाळा आहे साहेब, त्याला इरिगेशन खात्याने पिण्याच्या पाण्यासाठी मंजुरी दिलेली आहे, त्यांच्याकडे पाणी परवानगी आहे, ते सगळं क्लिअर आहे पिण्याच्या पाण्यासाठी. त्याच्यासाठी या ठिकाणी त्या मुलांचा विचार केला, त्यांना शाळा या ठिकाणी घरी जावं लागेल पाण्याअभावी, तर हे शासनाची जबाबदारी आहे का ते त्यांच्या शिक्षणाचे नुकसान होणार आहे. तुम्ही या ठिकाणी त्वरित ते पाणी बंद झालं पाहिजे आणि किती पाणी शिल्लक आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे किंवा ते पाणी बंद कधी करणार आहे हे सांगितलं पाहिजे. हे कुठं सांगता येत नाही, कारण आज त्यांनी सांगितलं की शंभर टक्के आम्हाला हे पाणी.
साहेब, पंचवीस टक्के आरक्षित पाण्याचा मुद्दा आमचा, पंचवीस टक्के राखीव राहिलाच पाहिजे. पिण्या त्या पंचवीस टक्के आम्ही म्हणतो की आम्हाला शेतीसाठी पंचवीस टक्के सगळ्यात महत्त्वाचा विषय पाण्या पिण्यासाठी, जनावरांसाठी, निवासी आश्रमशाळेसाठी, जलजीवन मिशन अंतर्गत चाळीस लोकांना चाळीस कॅनलाच्या पाईपलाईन घेऊन त्यांच्यासाठी. आज प्यायला पाणी नाही साहेब. आपण म्हणतो शहराच्या शहरात वीस रुपयाचे बिसलरी घेऊन माणसं, इकडे वीस रुपये नाही सर शेतकऱ्याकडं. आज कदाचित जर पाऊस नाही झाला तर दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर ओढवल आणि त्याला जबाबदार कोण? दुबार पेरणी करताना शेतकऱ्याला कोणी मानधन देणार आहे का? कोणी पैसे देणार आहे का? तर खतं आम्हालाच घ्यायचं, बियाणं डबर आम्हाला घ्यायचंय, तर ते पाणी पिण्यासाठी आरक्षित राहावं यासाठी श-, श-, शेतकऱ्यांचा सर आक्रोश आहे. सर अठरा टक्के पाणी आहे, सतरा अठरा टक्के पाणी आहे, त्याच्यातून पाच सहा टक्के ना साधारण बारा टक्के तुमचं चिखल समजा, गाळ समजा तुमचा.
त्याच्यातून चा- पाणी सुद्धा तीन दिवस झालं पाणी सोड. मग गाळच आहे खाली निकल, गाळच आहे, ते गाळाचं पाणी पियत.
साहेब आम्ही जिल्हा अधिकारी जे ज जलसंपदा अधिकारी आहे, जलसंपदा अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. त्यांनी निवासी याच्या आधी एकदा मिटिंग झाली, त्यांनी काय म्हटलं होतं का लोकसंख्येच्या आधारे आणि जनावरांच्या आधारे आरक्षित पाणी ठेवू, मग किती ठेवू हे त्यांनी दिलं नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी ते लिहून द्यायचंय का किती टक्के पाणी आरक्षित राहील. आणि अग- नगरपालिका ॲग्रीमेंट करताना विसरली सह्या करायचं. नगरपालिकेला आज पाणी लागतंय तर ते ॲग्रीमेंट का केलं नाही नगरपालिकेने? त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा मोबदला मिळायला पाहिजे होता तो का नाही भेटला? म्हणजे शेतकऱ्याला फुकट फक्त राबून घ्यायचंय, शेतकऱ्याच्याकडे पाणी फुकट घ्यायचंय आणि जे श- शहरीकरांना त्यांना द्यायचंय. शेतकरी तर म्हणजे महत्वाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे.
तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटला, नेमकं तिथं काय?
साहेब, जिल्हाधिकारी साहेब इलेक्शन असल्यामुळे ते सध्या भेटले नाही, पण उप उपजिल्हाधिकारी आम्हाला भेटले, त्यांना आम्ही निवेदन दिले. ते स्पष्ट आम्हाला म्हणे का सदर माहिती मला माहिती नाही आहे. मग त्यांना जर माहिती नाही तर पाणी कोणाच्या याच्याने गेलंय? तर साहेब, जर पाणी बंद नाही केलं, पाणी बंद नाही केलं तर शंभर टक्के धरणात उड्या घेऊन आंदोलन केलं जाईल.
तुमची पुढची भूमिका काय?
याच्यासाठी जन आंदोलन केलं जाईल, भले साखळी उपोषण केलं जाईल, पण शंभर टक्के आंदोलन.
Loknayak news.